नमस्कार. आता जे लोडिंग चाललेलं आहे हे श्री सत्यम साबळे काकांचं लोडिंग चाललं आहे, मुक्काम पोस्ट ओझर खुर्द, संगमनेरसाठी. आता रक्तचंदन जर म्हटलं तर हे दोन वर्षाचं रोप आहे. साधारण एकशे ऐंशी रुपयाला रोप आहे. बघू शकतो आपण, हे रोप लावल्यापासून आपल्याला अगदी दहा वर्षामध्ये झाड तयार होते, कारण रोप लावताना आपण दोन वर्षाचं तीन किलोच्या बॅगमधलं रोप लावतो आहे. आणि हे जे रोप आहे हे फास्ट वाढते. राजमा, जे उंच शेंड जाणार ते खाली घ्या, उंच शेंड जाणार ते खाली घ्या.
हो, येऊन दे की मागे, कशाला चढवायला सांगताय?
नाही रे, थांब जरा. दोन त्याला थप्पी लागली पाहिजे. बघू शकतो आपण अशा प्रकारचे हे जे नियोजन चाललेलं आहे.
हा, दोनच मारा, दोनच.
तर ज्यावेळी आपण रक्तचंदन म्हटलं तर याला होस्ट प्लॅनची गरज नाही. जसं आपण मगाच्या व्हिडिओमध्ये सफेद चंदन बघितलं, त्याच्या बाजूला झाड लावावं लागतं, याला झाड लावायची गरज नाही, कारण हे जे आहे हे स्वतःचं अन्न स्वतः तयार करतं. आणि हे रोप आपण लावल्यापासून दहा वर्षाचं झाड तयार होतं. आता रक्तचंदन हा मेडिसिन प्लांट आहे. मेडिसिन म्हणजे पूर्ण औषधी झाड आहे. ह्याचा वापर जर म्हटलं आपण तर फांदीपासून रक्तचंदनाची बाहुली तयार होते आणि विको टर्मरिक असेल, त्याचबरोबर आपल्याकडे जे देवघर असेल, जे प्युअर रक्तचंदनमध्ये बनवलं जातं, पिढ्यानपिढ्या राहतं असं हे रक्तचंदन.
तात्या. हा, खाली घेताय का? आणि दोन गाडी साठच आहे. आणि आता फ फणस आहेत दोन.
त्याचबरोबर आता रक्तचंदनाचा वापर शुगर बी पीच्या गोळ्या तयार होणं, त्याचबरोबर मेडिसिन प्लांट आहे.
नाशिकला जाणार आहे काय जवळ जाणार?
त्यामुळे ह्याला बाजारामध्ये चांगली मागणी आहे. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत चांगली मागणी असल्यामुळे उत्पादन चांगलं मिळते.
अरे, तोंडावर लोटते माझा हौदा एवढा बोंबलत माझा कशाला शिल्लक ठेवायचा?
बघू शकतोय आपण रक्तचंदन जे आहे हे लागवड आपण दहा बाय दहा करायची आणि मध्ये आंतरपीक काही घेता येतं. आता ही दोन वर्षाची रोपं आहेत, पुढच्या वर्षी हीच रोपं बारा ते पंधरा फूट उंची होणार आहे. बघू शकतोय आपण, अजून भरायचे त्यांना. अशा प्रकारचे हे नियोजन. तर रोप लावतोय आपल्याला खड्डा जो आहे तो एक एक फुटाचा खड्डा पाहिजे. त्यामध्ये शेणखत, निंबळबेन, थेंबे टाकायचं आहे. पिशवी पडून रोप लावल्यानंतर दुसऱ्या सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड बारा एकसष्ट आणि बावीस टीन, आणि जसं आपण त्या चंदनाला जे नियोजन करणार आहे त्या पद्धतीनेच करायचं आहे. अधिक माहितीसाठी आपल्याला दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. बघू शकतोय आपण, अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा.
अहो, सांगितले की मी परवा देतो एक टाक देतो पंधराशे.
आपला दिवस शुभ असो. यानंतर आपण रक्तचंदन लोडिंग करणार आहोत. श्री बाबासाहेब टेकुडे,
अरे, इतना क्या करने का है? थोड़ा सा उधर डालने के लिए पार्क पार्टीशन.
बघू शकतोय आपण, त्यांचं लोडिंग असणार आहे.
नवा.
ते पण आपले जुने कस्टमर आहेत.
हे आता हे काय करूया आता?